श्री गणेशाय नमः. श्री गुरुचरित्र अध्याय पाचवा. श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. नामधारक भक्तासी सिद्ध सांगे विस्तारेसी अवतार झाले मानुषी भक्तजन तारावया एक भक्त नामधारका अमरीश कारणे विष्णू एका अंगीकारिले अवतार देखा मा मानुषी नाना रूप घेतसे. मत्स्य कूर्म वराह देख <clears throat> नराचा देह सिंहाचे मुख वामन रूप झाला भिक्षुक झाला ब्रह्मज्ञ क्षेत्रकर्मी. दशरथ कुळी जन्म प्रख्यात अवतार श्री रघुराम राजा होऊनी मागत मागती जन्म गौडिया घरी गुरे राखी. वस्त्रे पेडुनी झाला नग्न बौद्धरूपी झाला आपण होऊनी कलंकी अवतार जाणा तुरुंगारूढ काय आवडी. भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ सगरा कारणे भगीरथ आणि गंगा भूमंडळी तैसी एक विप्रवनिता आराधिले श्री विष्णू दत्ता तिचे उदरी अवतार धरिता आश्चर्य झाले परियसा. पिठापूर पूर्वदेशी होता ब्राह्मण उत्तम वंशी आपस्तंभ शाखेसी नाम आपळराज जाण त्याची भार्या नाम सुमता असे आचर्य पतिव्रता अतिथी आणि अभ्यगता पूजा करी भक्तिभावे ऐसे असता वर्तमानी पतिसेवा एक मनी अतिथी पूजा सगुणी करी निरंतर परियसा वर्तता ऐसे एके दिवशी आला दत्त अतिथिवेशी श्राद्ध होते अमावस्येसी तया विप्रा घरी देखा न जेविता ब्राह्मण घरी दत्तात्रय भिक्षा घाली ते नारी दत्तात्रय साक्षात्कारी प्रसन्न झाला तयवेळी त्रिमूर्तीचे रूप घेऊन स्वरूप दाविले अतिगहनी पतिव्रता धरुणी चरणी नमन करी मनोभावे दत्तात्रय म्हणते तियसी मागवो मातेचे वांचिसी जे जे वासना तुझे मानसी पावेल त्वरित म्हणितले. एकूणी स्वामीचे स्तवन विप्रवनिता करी चिंतन वन विनवी तसे कर जोडून नाना परी स्तवोनिया जय जय जगन्नाथा तू तारक भवासी तत्वता माझे मनी असे अर्थ पुरवावी ते देवराया. आता माते वरदेसी वास वासना असे मानसी न व्हावे अन्यथा बोलासी कृपा सिंधू देवराया. माझे मनीची वासना तुवा पुरवावी जगज्जीवना. अनाथ तारका नारायणा म्हणून चरणी लागले. एकूणी तिचे करुणावचन संतोषला तळेमूर्ती आपण कर धरून आश्वासून माग जननी म्हणत असे तव बोलिली पतिव्रता स्वामीचे निरूपिले. आता जननी नाम मज ठेविता करा निर्धार याची बोला मज पुत्र झाले बहुत नवती स्थिर जीवित जे राहिले असती आता सजीवित अक्षहीन पादहीन वावा पुत्र आम्हा ऐसा ज्ञानवंत परमपुरुषा जगदवंदे देव सदृशा तुम्हासारख्या दातारा. ऐकून तियेचे वचन प्रसन्न झाला दत्ता पण पुढे असे कार्यकारण दीक्षार्थ भक्तजनासी तापसी म्हणे तियेसी पुत्र होईल परियसी उद्धरील तुझ्या वंशासी ख्यात ख्यातिवंत कलियुगी असावे तुम्ही त्याची या बोली एरवी न राहे तुम्हाजवळी ज्ञानमार्गी अतुर्बडी तुमचे दैन्य राहील हरिल. इतके सांगून तापसी अदृश्य झाला परियसी विस्मय करीत असे मानसी विप्रवनिता. तैवेळी विस्मय करून घरात पतीसी सांगे वृत्तांत दोघे हर्ष निर्भर होतो म्हणती होईल.
दत्तात्रेय मध्यान्ह समयी अतिथी काळी दत्तात्रेय येतात तये वेळी विमुख न होता तये काळी भिक्षा मात्र घालीजे. दत्तात्रेयाचे स्थान माहूर करवीर क्षेत्र खुण तयाचा वास सदा जाण पांचाळेश्वर नगरात. एकोणी सतीचे बोल विप्रमनी संतोषला म्हणे पतिव्रते भले केले पित्र माझे झाले तृप्त. करुणी कर्म पित्रांचे नामी समर्पावे विष्णुसी आम्ही. साक्षात्कारे आपण येऊन भिक्षा केली आम्हा घरी कृतार्थ झाले पितृगण समस्त निर्धारे झाले स्वर्गस्थ. साक्षात विष्णू भेटला दत्त त्रयमूर्ती अवतार ऐसे नऊ मास क्रमुनी प्रस्तुत झाले शुभदिनी. विप्रे स्नान करुनी केले जातकर्म तयवेळी मिळवणी समस्त विप्रकुळी जातक वर्तवती वर्तविती तयवेळी म्हणती तपस्वी होईल बळी. दीक्षा करता जगद्गुरु श्रीपाद म्हणून या कारणी नाम ठेविले. तया ब्राह्मणे अवतार केला त्रिमूर्ती आपण भक्तजन तारावया वर्तता असता त्याचे घरी झाला सात संवत्सरी मुंजी बंधन ते अवसरी. करिता झाला द्विजोत्तमा मान बांधिता म्हणजे ब्रह्मचारी म्हणता झाला वेदचारी मीमांस तर्क अतिविस्तारी करिता झाला त्या वेळी एकोणी समस्त नगर लोक विस्मय करती सकळीक होईल अवतार कारणिक म्हणून बोलती आपणात. आचार व्यवहार प्रायश्चित समस्तासे आपण बोलत. वेदभाष्य वेदार्थ सांगता झाला द्विजवरासी वर्तता ऐसे परियसी झाला संवत्सर षोडशी विवाह करू म्हणते पुत्रासी माता पिता उदारा विचार करते पुत्रासवे बारे लग्न तुवा करावे. श्रीपाद म्हणते म्हणे एका भावे माझी वांछा सांगेन कराल विवाह माझा तुम्ही सांगू एका विचार आम्ही. वैराग्य स्त्री संगे असे नवी काम्य आमुचे तियजवळी ते स्त्री वाचूनी आणिक नरीन समस्त जाणा मातेसरी जरी आणाल ते सुंदरी वरू म्हणती तयवेळी आपण तापसी ब्रह्मचारी योग स्त्री वाचोनी नारी हा बोल धरा निर्धारी श्रीवल्लभ नाम माझे श्रीपाद श्रीवल्लभ ऐसे नाम झाले त्रयमूर्ती कैसे. पितया पितया ते म्हणत असे जाऊ उत्तरपंथासी एकोणी पुत्राचे वचन आठविले पूर्वसूचन भिक्षुके सांगितले जी खुण सत्य झाली म्हणत असे न म्हणावे पुत्र यासी अवतार पुरुष तापसी जैसे याचे वसे मानसी तैसे करावे म्हणती माता पिता निश्चय करून आपले मनी पुत्रासे म्हणते जनक जननी होतो आशाबद्ध होनी प्रतिपाळीसी म्हणून या ऐसे मनी व्याकुळीत डोळा निगते अश्रुघात पात माता पडली मूर्छंगत पुत्र स्नेह करून या देखोनी मातेचे दुःख संभोगित असे परमपुरुष उठवून आपल्या करकमळिके अश्रुपात पुसत असे. अहो माते न करी चिंता जे जे वांछीसी ते देईन आता दृढ करून या चित्ता रहा सुखे नांदत बारे तुझ करिता आपण दुःख विसरले संपूर्ण रक्षिसी आम्हा म्हातारपणी दैन्या वेगळे करीसी म्हणून पुत्र असते आपण दोन पाय पांगुड अक्षहीन त्याते पोसावे आता कवणे आमुते कोण रक्षील. ऐकून जननीचे वचन अवलोकित असे मृ अमृतनयने पुत्र जाले दोघे सगुण आपली दृष्टी चरणाधिक वेदशास्त्रादी व्याकरण सर्व म्हणते तत्क्षण दोघे येऊनी लागती चरणा कृतार्थ झालो म्हणून आश्वासून ते वेळी दिदला वर तत्काळी पुत्र पौत्रादी नांदाल प्रबळी श्रियायुक्त सनातन सेवा कराल जनक जननी पावाल सुख महाज्ञानी इह सौख्य पावनी व्हाल मुक्त हे निश्चित ऐसे बोलोनी तयासी संभोगित असे मातेसी पाहुनी दोघ पुत्रांची राहता सौख्य पावाल.
पुत्र दोघे शतायुषी निर्धार धरी वो मानसी कन्या पुत्र होतील त्यासी पौत्र पुत्र पहाल नयनी अखंड लक्ष्मी यांचे घरी यांचे वंश पारंपरिक कीर्तिवंत सचराचरी संपन्न होतील. वेदशास्त्री आमची अवज्ञा न करिता निरोप द्यावा व माता जाणे असे उत्तरपंथा दीक्षा द्यावया. साधूजना सांगूनी माता पित्यांसी अदृश्य झाला परियसी पावला त्वरित पुरी काशी गुप्तरूपे होता तेथे निघाला तेथून बद्रीवना भेटी घेऊन नारायण अवतार असे आपणा कार्याकारण मनुष्यदेही दीक्षा करावया साधूजना तीर्थे हिंडत असे आपण मनोवेगे मार्गक्रमण आले तीर्थ गोकर्णासी ऐसे सिद्धाचे वचन ऐकून सिद्धाचे वचन विनवी नामधारक आपण ते परियसा श्रोतेजन म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्ध नामधारक संवादे दत्तात्रेय श्रीपाद दातावतार कथनम नाम पंचमोध्याय. श्री गुरु दत्तात्रय अर्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.